मोठेवाघोदा येथे 11वी प्रवेशासाठी पालकांचा आक्रोश, शाळेच्या वर्गाला लावले कुलूप. सावदा प्रतिनिधी अजहर खान. महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून इयत्ता 11वीच्या प्रवेशासाठी लागू केलेल्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावे लागत आहे. याचा सर्वाधिक फटका मोठेवाघोदा येथील विद्यार्थ्यांना बसला आहे. विशेषतः मुलींसाठी गावातच विज्ञान शाखा सुरू करण्यात आली होती, परंतु ऑनलाईन मेरिट लिस्टमुळे अनेक मुली प्रवेशापासून वंचित राहत आहेत. यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी थेट शाळेत धडक देत 11वीच्या वर्गाला कुलूप लावून आपला रोष व्यक्त केला. मोठेवाघोदा येथील पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि संचालक मंडळाकडे आपली कैफियत मांडली. पालकांचे म्हणणे आहे की आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या आणि मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबांना आपल्या मुला मुलींना शिक्षणासाठी दूरच्या गावी पाठवणे परवडत नाही. आमची मुले मुली इयत्ता 5वीपासून याच शाळेत शिकत आहेत. त्यांना येथेच 11वीला प्रवेश मिळावा, अशी मागणी पालकांनी लावून धरली. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे गावातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नसल्याने पालकांनी आमच्या पाल्यांना प्रवेश द्या, अन्यथा 11वीचा वर्ग उघडू देणार नाही, असा इशारा देत वर्गाला कुलूप लावले. संस्थेच्या संचालक मंडळाचे सदस्य कुलदीप पाटील आणि PL Mahajan यांनी शाळेत येऊन पालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. संस्थेचे सचिव किशोर पाटील यांनी आमदार चंद्रकांत पाटील आणि गिरीश महाजन यांच्याशी या विषयावर चर्चा केल्याचे सांगितले. आम्ही आमच्या शाळेतून 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत, असे आश्वासन त्यांनी पालकांना दिले. तसेच मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि शिक्षकांनीही पालकांना सहकार्याचे आश्वासन देत शांत राहण्याचे आवाहन केले. काही पालकांनी आणि विशेषतः महिलांनी थेट आमदारांशी संपर्क साधून तक्रार नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही स्वतः आमदार साहेबांकडे जाऊन आमच्या मुला मुलींच्या भवितव्यासाठी लढू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. शिक्षकांनीही यात सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे.